म्हणजे एक म्हणजे शिक्षण, कारण तुम्हाला माहिती आहे शिक्षण जर आपल्यांना असलं तरच आपल्याला समजेल चांगलं काय आणि वाईट काय, बरोबर आहे की नाही? जर आपल्याला माहिती असलं, शिक्षणामधून आपण जर पुस्तकं वाचलेली असली तरच आपल्याला समजेल समोरची व्यक्ती जे बोलते ते खरं आहे की खोटं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वाभिमान. म्हणजे आपल्यांना आपल्या आपण समजा एखाद्या चांगल्या पदवीवर असलो तर आपल्यांना आपला स्वाभिमान भेटला पाहिजे, ही दुसरी गोष्ट शिकली शिकली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे लिडरशिप, म्हणजे एक नेता कसा असावा, आदर्श नेता कसा असावा, तसं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा. आता जेव्हा मी तुमच्या एवढा होतो ना, तिसरी चौथी पाचवी सहावीला जेवढा म्हणजे तुमच्या एवढा होतो, तेव्हा मी घरी खूप कारणं सांगायचो की मला टेबल नाही अभ्यास करायला, मला हे नाही, मला ते नाही. मग घरचे मला सांगायचे की बघ म्हणे बाबासाहेबांना रस्त्यावर बसून अभ्यास केला म्हणे, त्यांना सुविधा नव्हत्या तरी ते शिकले म्हणे, मग तुला काय अडचण आहे? म्हणजे प्रत्येक वेळेस मला हे ऐकायला भेटायचं. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी घरच्यांकडे काही डिमांड करायचो ना, तेव्हा ते मला सांगायचे की त्यांना होतं का, मग तुला काय अडचण आहे करायला. मग मला समजत गेलं की हां ठीक आहे, बरोबर आहे. तर माझी आजी ना मला गोष्टी सांगायची, गाणी सांगायची, तर तेच एक गाणं मी माझी आजी मला सांगायची, ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. हां, माझी आजी म्हणायची ती ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ती ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, राही लहान्या खोलीत केला अभ्यास रस्त्यावर, राही लहान्या खोलीत केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर. असं माझी आजी म्हणायची मला. माझी आजी म्हणायची ती ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. आणि आदर्श नेता, मी मगाशी सांगितलं तुम्हाला आदर्श नेता कसा असावा. नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर, नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर, पहाजचे पुढारी बस्ती दारू गुत्त्यावर, पहाजचे पुढारी बस्ती दारू गुत्त्यावर. असं माझी आजी मला सांगायची. माझी आजी म्हणायची ती ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ती ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.